वजन 3500 किलो, लांबी 108 फूट. भव्य अगरबत्ती ट्रकमधून अयोध्येला रवाना करतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झालेला आहे. ही अगरबत्ती नेमकी कशी दिसते ते व्हिडिओच्या शेवटी तुम्ही नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अयोध्येतील राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त देशभरात जोरदार तयारी सुरू आहे. येत्या 22 जानेवारी रोजी देशभर दिवाळीचा माहोल असणार आहे. प्रभू श्रीरामाचं दर्शन घेण्याची आणि राम मंदिरासाठी काहीतरी अर्पण करण्यासाठी अनेकांची इच्छा आहे. गुजरातमधील राम भक्तांनी प्रभू श्रीराम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त 108 फुटांची अगरबत्ती तयार केलेली आहे. राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यावेळी ही 108 फूट लांब अगरबत्ती प्रज्वलित करण्यात येणार आहे. गुजरातमधील वडोदरा येथे ही अगरबत्ती बनवण्यात आलेली आहे. संपूर्ण अयोध्येला या अगरबत्तीचा सुगंध जाईल असा दावा देखील ती बनवणाऱ्यांनी केला आहे. 31 डिसेंबरला ही अगरबत्ती एका मोठ्या ट्रकवर ठेवून अयोध्येला रवाना करण्यात आली होती. या भव्य अगरबत्तीला पाहण्यासाठी लोकांची रस्त्यावर मोठी गर्दी अशी जमली होती. अयोध्येत उभारण्यात येत असलेल्या रामाच्या भव्य मंदिरासाठी प्रत्येक रामभक्ताच्या मनात काहीतरी अर्पण करण्याची इच्छा असते. जोधपूरचे देशी तूप, कोलंबियाचे राज आणि थायलंडच्या हळदीनंतर आता गुजरातच्या रामभक्तांनी रामासाठी 108 फूट लांब अगरबत्ती अर्पण केलेली आहे. अगरबत्ती 108 फूट लांब, 3.5 फूट जाड, त्यात अनेक सुगंधी घटक मिसळण्यात आलेले आहेत. सुमारे 3 ते 4 महिने ही अगरबत्ती तयार करण्यासाठी लागले. अगरबत्ती तयार करण्यासाठी गायीच्या तुपाचा वापर करण्यात आलेला आहे. याशिवाय या अगरबत्तीचे वजन 3500 किलो आहे. अगरबत्ती 45 दिवस जळत राहील असा दावाही बनवणाऱ्यांनी केलेला आहे. अगरबत्तीचा सुगंध 15 ते 20 किलोमीटर परिसरात पसरेल.